अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
आज जयंती आहे, त्यानिमित्त मी इथे येऊन बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आलो आणि दरवेळा इथे जेव्हा चौदा तारीखला असतो तर येतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज या निमित्ताने देशाला ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि घटना किंवा संविधानच्या माध्यमातून आज देश चालतो आहे, या सगळ्याचं श्रेय परमपूज्य बाबासाहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.